नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी एके ठिकाणी असं म्हटलं की भारतीय जनता पार्टीची सत्ता आगामी 30 वर्ष जी आहे ती कायम राहणार आहे. आता अर्थात हे विधान जे आहे ते त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष असतानासुद्धा केलं होतं, असं त्यांनी त्यावेळेलासुद्धा सांगितलं की राष्ट्रीय अध्यक्ष असताना आपण असं म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टीची सत्ता ही पुढील 30 वर्ष राहील. आता तर ते केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि 10 वर्ष तर Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालील सरकार आहे, पुन्हा तिसरी टर्म जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि जेव्हा हे अशा पद्धतीचं एक प्रकारे स्वप्न जे आहे ते दाखवतात Amit Shah, किंवा त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष असतानासुद्धा ते स्वप्न पाहिलं होतं की 30 वर्ष आम्हीच सत्तेत राहू, तर हे कोणत्या जोरावर हे स्वप्न पाहिलं जातं किंवा कोणत्या जोरावर हा आत्मविश्वास जो आहे तो व्यक्त केला जातो, तर त्याला एक कारण असतं, ते म्हणजे आपण जे काही करणार आहोत एक पक्ष म्हणून राजकारण जे करणार आहोत ते लोकांना पटेल की नाही, आणि लोकांना पटेल याबरोबरच आपण जे काही आश्वासन देऊ ते आपण पूर्ण करणार की नाही, यावर सगळे अवलंबून असतं. आणि आपण पाहिलं 2014मध्ये Narendra Modi हे पंतप्रधान म्हणून ज्यावेळेला विराजमान झाले तेव्हापासून ते आजतागायत ज्या गतीने भारतामधली वेगवेगळी विकास कार्य जी आहेत ते पुढे जात आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या नावाचा जो एक दबदबा निर्माण झालेला आहे किंवा जी एक चर्चा नेहमीच आपण पाहतो, हे सगळं कशामुळे शक्य झालेलं आहे, तर आपण जे जे काही निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतले ते निर्णय घेताना ते वेळच्या वेळी पूर्ण करणं. जर आपण निर्णय घेतलेला आहे तर तो निर्णय घेतला, एक आश्वासन दिलंय, ते बघूया पूर्ण करायचं की नाही, तुर्तास तरी निवडून येऊया, पुढच्या निवडणुकीला बघू, अशा पद्धतीचा विचार केला नाही. जे काही करायचं ते आपल्या या कार्यकाळामध्ये 5 वर्ष जी आपल्याला जनतेने दिलेली आहेत त्या 5 वर्षात ते पूर्ण करायचं. अर्थात 100% सगळी कामं पूर्ण होतीलच असं नाही, पण तो प्रयत्न करायचा, जास्तीत जास्त कामं पूर्ण करायचा, निदान ती कामं पूर्णत्वाकडे नेण्याची आपली इच्छाशक्ती तरी आहे, हे लोकांना दाखवलं पाहिजे, लोकांना ते पटलं पाहिजे, लोकांना एक विश्वास वाटला पाहिजे की हे करू शकतील, यांचं सरकार आलं तर हे पूर्ण करू शकतील. मग मेट्रोचं काम असेल, पुलांचं काम असेल, रस्त्यांची कामं असतील, विमानतळांची असतील, वेगवेगळे कायदे असतील, याबाबत हे सरकार किंवा हा पक्ष यांचं नेतृत्व हे कशा पद्धतीने विचार करते, ठाम आहेत का ते त्या विचारांवर, हे लोक पाहत असतात. आणि लोकांनी पाहिलं की हे सगळी कामं जी आहेत ती भराभर वेगाने होताना आपल्याला दिसून येतात.
मग का नाही एखाद्या व्यक्तीला विश्वास वाटणार की आपण 30 वर्ष इथे सत्ता मिळवू शकतो, सत्तेत राहू शकतो, जनता आपल्यालाच निवडून देईल. सत्तेत राहणार म्हणजे काय, तर आपण काही खेचून घ्यायची नाहीये सत्ता, पण 30 वर्ष आम्हालाच सत्ता मिळेल हा विश्वास कशाच्या जोरावर आहे, तर जनतेच्या जोरावर. की जनतेला माहिती आहे की अमुक हा पक्ष, भाजप हा पक्ष हे काम करू शकतो, म्हणून त्यांनाच आपण निवडून दिलं पाहिजे. आणि ते दिसलेलं आहे मोदींच्या नेतृत्वाखाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा जो एक दबदबा पाहिजे होता, जो पूर्वी नव्हता, त्या प्रमाणामध्ये आत्ता आपण पाहिलं तर तो आहे, हे दिसतंय. आणि हे काय केवळ मोदी म्हणतायत किंवा आणखी कोणी भाजपचे प्रवक्ते म्हणतायत म्हणून नव्हे, आज अनेक देश आहेत ज्यांचे प्रमुख हे ज्या पद्धतीने भारताचं कौतुक करतात, भारताच्या प्रगतीबद्दल बोलतात, ते पाहता निश्चितपणे हा जो विश्वास आहे तो Amit Shah व्यक्त करत असतील तर त्यात काय चूक आहे? कारण त्याच्यामधून दिसून येतं की आम्ही जे काही ठरवलेलं आहे ते आम्ही करणार आहोत. ह्यांचा स्वतःवर विश्वास आहे, जनतेवर जसा विश्वास आहे तसा स्वतःवर पण विश्वास आहे की आपण जे करू ते आपण पूर्णत्वास नेऊ. आणि त्यातून आपण पाहिलं, राम मंदिरासारखा प्रश्न अनेक वर्ष चिघळलेला होता, तो का पूर्णत्वास गेला, तो का काँग्रेसच्या काळामध्ये पूर्ण करू शकले नाहीत? काँग्रेसलाही ते शक्य होतं पण ते करायचं नव्हतं आणि त्यामुळे तो प्रश्न तसाच पडून राहिला. पण तो मोदी सरकार आल्यानंतर पूर्ण झालेला आहे. आज ते स्वप्न पूर्ण झालं, त्यातून आणखी बळकटी या पक्षाला मिळाली. 370 कलमाचा मुद्दा असेल, आता समान नागरी कायद्याचा मुद्दा आहे, वक्फ बोर्डाचा जे विधेयक आहे त्याविषयीचा मुद्दा आहे, हे सगळे मुद्दे येत आहेत आणि लोकांचा त्याला पाठिंबा आहे. कारण लोकांना हे वाटतंय की या पद्धतीचे कायदे यायला पाहिजेत, कारण ज्यातून एकूण देशाचं हित होणार आहे, समाजाचं भलं होणार आहे, हे कायदे यायला पाहिजे, त्यासाठी हे प्रयत्न करतायत. भलेही त्याला काही राजकारणाचं नाव दिलं जाईल किंवा अमुक एखाद्या गटाविरुद्ध हे जाणीवपूर्वक केलं ते अशा पद्धतीचं राजकारणही केलं जाईल, पण हे कायदे आणायचे असा विचार करणं आणि त्या दृष्टीने ठोस पावलं टाकणं, त्या दृष्टीने रोजच्या रोज नवीन नवीन काहीतरी त्याच्यामध्ये तरतुदी करणं किंवा आपलं त्या दृष्टीने एक बांधणी करणं, हे जेव्हा लोक पाहत असतात तेव्हा लोकांना वाटतं की हे नुसतं आश्वासन देत नाहीत किंवा नुसतं बोलत नाही, तर त्या दृष्टीने पावलं टाकली जात आहेत आणि लोकांना हवंय. आज वक्फ बोर्डाचा मुद्दा आहे, कोणती जमीन ही आमची जमीन आहे म्हणून लगेच ताब्यात घेतली जाते आणि नंतर त्याला दाद मागायलाही कोणता पर्याय नसतो लोकांपुढे. अनेकांच्या जमिनी अशा घेण्यात आलेल्या आहेत. अगदी ईडन गार्डन सारखं स्टेडियम सुद्धा आमचंच आहे असा दावा वक्फ बोर्डाने केला होता. आता यावर काय करायचं? सर्वसामान्य लोक जे आहेत ते चिंतेत पडलेले आहेत. अशा वेळेला जर सरकारी भूमिका घेत असेल की हा कायदा बनला पाहिजे जेणेकरून सर्वसामान्य माणूस जो त्याच्यातून पिचलेला आहे तो यातून बाहेर पडेल, तर लोकांचा पाठिंबा निश्चितपणे असणार त्याला.
भले काही लोक विरोध करत असतील, म्हणजे लोकांची नस ओळखणं की लोकांना काय हवंय, काय पाहिजे लोकांना नेमकं, ते लोकांना दिलं तर आपण सत्तेत राहू शकतो. म्हणजे दुसरीकडे हा विश्वास स्वतःवर आहे, पण तेवढाच विश्वास विरोधी पक्षांवर सुद्धा आहे की विरोधी पक्ष काही करू शकत नाहीत. आणि ते स्वतः विरोधी पक्षांचाही स्वतःवर विश्वास आहे की आपण काही करू शकणार नाही. कारण आत्ता या गेल्या 10 वर्षात आणि आत्ता ही झालेली लोकसभा निवडणूक या सगळ्यामध्ये आपण पाहिले सगळे विरोधी पक्ष एकत्र आले होते इंडिया आघाडीच्या स्वरूपात, पण त्यांच्यात कोणती एकवाक्यता नव्हती. राज्या राज्यांमध्ये त्यांच्यात भांडणं होती, एकमेकाविरुद्ध किंवा एकमेकावर कुरघोडी करण्याचं राजकारण सुरू होतं. लोक हे पाहत असतात की भलेही सगळे 10 पक्ष 26 पक्ष एकत्र आले असतील, पण करणार काही नाहीत, ते सगळे एकमेकाच्या विरोधात आहेत. फक्त भारतीय जनता पार्टीचा पक्ष किंवा सरकार हे कसं वाईट आहे एवढंच सांगण्यावर त्यांचा भर आहे. आपण काय करून दाखवणार आहोत हे ते कधीच सांगत नाहीयेत. त्या दिशेने ठोस काही रचना त्यांच्याकडे आहे हे कुठेही दिसत नाही. आणि त्यातून हा विश्वास Amit Shah ना आलेला आहे किंवा भाजपला आलेला आहे की आपण 30 वर्ष सत्तेत राहू. आणि या विरोधकांचा विरोध जो आहे तो एवढा टोकाचा झालेला आहे आजकाल की भाजपचा विरोध करायला हरकत नाही राजकीय पक्ष म्हणून किंवा मोदींचा विरोध करायला हरकत नाही, पण तो विरोध करता करता आपण देशाच्या विरोधात कधी गेलेलो आहोत हे सुद्धा आता कळेन असं झालंय त्यांना. अगदी औरंगजेबाचाही पाठिंबा द्यायला लागलेले आहेत, त्याचं समर्थन करायला लागलेले आहेत. मी इतकं की मोदींनी अमुक एखाद्याचा पुरस्कार केला किंवा त्याची तारीफ केली तर त्याच्या नेमकी विरुद्ध भूमिका घ्यायची, मग भलेही ती देशाच्या विरुद्ध असली तरी चालेल. आणि हे लोकांनी ओळखलेले की विरोधकांना जिंकता येणं शक्य नाहीये, म्हणून ते कसलेही आरोप करायचे, खोटे नाटे, खोटं नाटं नरेटिव्ह पसरवायचं आणि त्यातून जिंकण्याचा प्रयत्न करायचा. मग कधी EVMवर आरोप करायचे, कधी कशा पद्धतीने समाजात भेदभाव निर्माण केला तो असं सांगायचं. पण लोक त्याला बदत नाहीत. लोकांनाही कळलेलं आहे की यांच्यामध्ये, विरोधकांमध्ये ही ताकद नाहीये जिंकण्याची, कारण त्यांच्यात एक वाक्यता नाही, आपण जे काय आश्वासन देऊ त्याची पूर्ती करण्याची ताकद नाही, ते करून दाखवतील याची कोणती गॅरंटी नाही. यातून मग लोकांमध्ये हा विश्वास निर्माण झाला आणि म्हणून ते भारतीय जनता पार्टीला मत देऊ लागले. आणि म्हणून Amit Shah ना विश्वास आहे की पुढची 30 वर्ष आम्हीच सत्तेमध्ये राहू. आणि यापूर्वी त्यांनी व्यक्त केलं होतं, आत्ता 10 वर्ष झाली जसं ते म्हणतात की आत्ता 10च वर्ष झालेली आहेत, आणखी 20 वर्ष आम्ही राहणार आहोत सत्तेत. तर हा विश्वास त्यातून येतो. अर्थात हा विश्वास व्यक्त करताना कुठेही तो अति विश्वासामध्ये रूपांतरित होऊ नये किंवा त्यातून एक शैथिल्य येऊ नये किंवा आता आम्ही 20 वर्ष राहणारच आहोत, आता काहीच समोर नाहीये, विरोधक जे ते कमजोर झालेले आहेत असं म्हणून जर लोकांना गृहीत धरणं सुरू झालं तर मात्र लोक त्या ठिकाणी नक्कीच विचार करू शकतात. त्या लोक हे लोकशाहीमध्ये सर्वोच्च स्थानी आहेत, त्यांच्या मनात काय आहे, त्यांना काय वाटतंय, त्यांची आश्वासनं कशी पूर्ण होतील, त्यातून देशाचं हित कसं होईल, राष्ट्रहित कसं शक्य होईल, हा जो विचार करेल, जो कोणताही पक्ष असेल तोच या ठिकाणी सत्तास्थानी राहील. आणि हा विचार भारतीय जनता पार्टी करते की आम्हाला राष्ट्रहिताशिवाय काही नाही, आम्ही देशाच्या विरोधात काही करणार नाही की देशाच्या विरोधात काही बोलणार नाही. आणि नेमकं तेच विरोधक करतायत, देशाच्या विरोधात वारंवार बोलतायत, अगदी बाहेर जाऊन देशाच्या बाहेर जातात, तिकडेही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन देशाच्या विरोधात बोलतात. हे लोकांनी ओळखलेलं आहे आणि म्हणून Amit Shah आंचा हा विश्वास आहे की आता 10च वर्ष झाली आहेत, आणखी 20 वर्ष म्हणजे 30 वर्ष आम्ही सत्तेत राहणार आहोत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.